नमस्कार, स्वागत आहे तुमचं. हा किल्ला भुईकोट किल्ला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे, मध्यवर्ती एकदम शहराच्या असा किल्ला आहे. किल्ल्याचं बांधकाम खूप मजबूत आहे, भक्कम किल्ला आहे, पूर्ण दगडी बांधकाम आहे. आणि हा किल्ला चौदाशे त्रेसष्ट साली बांधलेला आहे. पण हा किल्ला इतिहासामध्ये कोणी बांधला असं नाहीच, म्हणजे कुठंही नाही असं दिसत, त्यांचं नावच नाही. पण तरीसुद्धा मुघलांनी आणि आपल्या हिंदू मराठ्यांनी याच्यावर राज्य केलेलं आहे. किल्ल्याच्या बाजूलाच तलाव आहे, त्याच्यामध्ये सिद्धेश्वर महाराजाचं एक मंदिर आहे. मंदिरसुद्धा खूप सुंदर आहे, दगडी बांधकाम आहे आणि पण फिरण्यासाठी असं सुंदर गार्डन गार्डन केलेलं आहे. तिथले जे रहिवासी आहेत त्यांना शहरामध्ये कसं फिरता येत नाही, प्रदूषण असतं, त्याच्यामुळे ह्या ह्यासाठी हे इथं सकाळी आणि संध्याकाळी फिरायला येतात. त्यांना छान असं निसर्ग पण केलेला आहे, झाडं वगैरे लावलेले आहेत, हिरवेगार हिरवेगार झाडं आहेत, पाण्याचा तलाव आहे, पाण्याच्या तलावामध्ये बदक पण आहेत, पक्षी आहेत, असे मस्तपैकी फिरायला येतात आणि छान वाटतं, मन प्रसन्न होतं. तर आम्ही पण इथं येतो सोलापूरला आल्यानंतर, आमचं गाव सोलापूर आहे, तर आम्ही पण इथे फिरण्यासाठी येतो, रील्स वगैरे पण बनवतो. झाडं पण खूप सुंदर आलेले आहेत आणि पाणी भरपूर असल्यामुळं इथला निसर्ग पण खूप सुंदर आहे आणि किल्ला तर एकदम सुंदर आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पण किल्ल्याची ना पडझड खूप झालेली आहे. किल्ल्याच्या आतमध्ये खूप सुंदर असं शिवलिंग आहे, महादेवाचं मंदिर आहे, ते पण पाहण्यासारखे आहे. जरूर तुम्ही भेट द्या किल्ल्याला अवश्य.